महाराष्ट्रात दहावीचा निकाल जाहीर. राज्याचा निकाल 94.10%, कोकण विभाग अव्वल. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचा दहावीचा परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आला आहे. यंदा राज्याचा एकूण निकाल 94.10% लागला असून कोकण विभागानं 99.82% निकालासह पुन्हा एकदा अव्वल स्थान पटकावलं आहे. दुपारी 1 वाजल्यापासून विद्यार्थ्यांना मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून ऑनलाईन पद्धतीने गुणपत्रिका पाहता येत आहे, अशी माहिती मंडळाचे सचिव देविदास कुलाळ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुलींनी निकालात बाजी मारली आहे. मुलींची उत्तीर्ण टक्केवारी 96.14 असून मुलांची टक्केवारी 92.21 इतकी आहे. विभागनिहाय निकाल नेमका काय आहे, चला पाहूयात. कोकण 99.82%, कोल्हापूर 96.78%, मुंबई 95.84%, पुणे 94.81%, नाशिक 93.4%, अमरावती 92.95%, संभाजीनगर 92.82%, लातूर 92.77%, नागपूर 90.78%. जागृत महाराष्ट्र रिटेक. जागृत महाराष्ट्रातर्फे सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन.